नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आज आपण परत आलेलो आहोत त्याच योजनेवर व्हिडिओ घेऊन. योजना कुठली? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर बघा, मला जे प्रश्न येत आहेत ना, फक्त सगळ्यात जास्त मला येणारे प्रश्न आहेत आज, त्याच्यावर आपण बोलणार आहोत की ताई आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला, आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, तरी अजून आम्हाला एकही रुपया आला नाही. आमचा फॉर्म अप्रूव्हल आहे तरी आम्हाला पैसे मिळाले नाहीत. आमचा फॉर्म रिजेक्ट झालाय, आम्हाला एडिटचं ऑप्शन नाही. ताई आमचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालाय तर आम्हाला ते फॉर्म रिसबमिटचं ऑप्शन नाही, आम्ही परत फॉर्म भरू शकतो का? या सर्व प्रश्नांवर उत्तर देणार आहोत. आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्हल आहेत आणि त्यांना अजून एकही रुपया मिळालेला नाही, किंवा ज्या महिलांना तीन हजार मिळाले त्या महिलांना दीड हजार कधी मिळणार, या संदर्भात सर्व विषयावर तुमच्या सर्व प्रश्नांवरचे आपले आजचे उत्तर असणार आहेत. सगळ्यात जास्त महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहेत, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. आणि तुमचे काहीही प्रश्न असतील तर आपल्याला प्रश्न विचारू शकता. भलेही मी तुम्हाला कमेंटचं उत्तर आता देत नसेल, कारण काय झालंय, गौरी गणपती आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की गौरींची तयारी किती करावी लागते, त्यामुळे थोडा मला वेळ कमी मिळतोय, त्याच्यामुळे मी उत्तर देऊ शकत नाही तुम्हाला आत्ता कमेंटला. पण नक्कीच तुम्ही कमेंट करून ठेवा, मी तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवत जाईल. जरी मला एकाला उत्तर देता नाही आलं तर मी सर्वांच्या कमेंट एकत्र करते, सर्वांच्या कमेंट मी वाचते. मी जरी तुम्हाला कमेंटला आत्ता ह्या दोन चार दिवसामध्ये फक्त गौरी होईपर्यंत जरी तुम्हाला रिप्लाय नाही आला माझा, तरी काही गैरसमज करून घेऊ नका. मी तुमच्या सर्वांच्या कमेंट वाचते आणि त्याच्यावर एकच व्हिडिओ बनवून तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ अपलोड करत जाईन. काळजी करू नका, माझं लक्ष आहे सर्व की तुमच्या काय कमेंट आहेत मला, त्यामुळे अजिबात काळजी करू नका. मी तुमच्या सर्व कमेंट वाचत असते. मी रात्री एक एक वाजेपर्यंत जागते सध्या, पण मी तुमच्या सर्व कमेंट वाचते. आणि हे व्हिडिओ बनवणं पण सोपं नाही ना, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणं, त्याच्यावर व्हिडिओ बनवणं, ते अपलोड करणं सर्व मलाच करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे गौरींची तयारी सुद्धा आहे. तर चला पुढे बघूया, आपण लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. तर मला जे पहिले प्रश्न आलेले, ताई आम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला, आम्ही ऑगस्टमध्ये फॉर्म भरला, आम्ही आता सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला, पण आम्हाला अजून सुद्धा एक रुपया आलेला नाही, आमचा फॉर्म अप्रूव्ह झाला तरी आम्हाला पैसे आलेले नाहीत. तर त्या सर्व महिलांना माझं सांगणं आहे की तुम्हाला पैसे येणार आहेत, काळजी करू नका. याविषयी मी तुम्हाला पुढे माहिती देणारच आहे की तुम्हाला किती तारखेला पैसे येणार आहेत किंवा तुम्हाला काय करायचं आहे. त्याच्या अगोदर आपण ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले ते घेऊया. की बघा, तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरलाय, ऑगस्टमध्ये भरलाय किंवा सप्टेंबरमध्ये आता भरला असेल, कधी तुम्ही आतापर्यंत फॉर्म भरला असेल आणि तुमचा फॉर्म समजा रिजेक्ट झाला असेल, तर नक्कीच तुम्ही जर समजा नारी शक्ती दूतवर ॲपवर जर तुम्ही फॉर्म भरलाय तर तिथं ॲपवर पण, आणि तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरलाय तर तुम्हाला तिथंच त्याच वेबसाईटवर तुम्हाला जिथं तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला ना तिथंच तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. एडिट म्हणजे काय आहे, तर तुमच्याकडनं जर फॉर्म भरण्यामध्ये काही चुका झाल्या असतील, तुम्ही कुठले डॉक्युमेंट्स दिलं नसेल, फॉर्मवर सिग्नेचर केली नसेल, कुठल्या डॉक्युमेंट्सवर सिग्नेचर केली नसेल, अकाउंट नंबर चुकला असेल, नावात काही फेरबदल तुमच्याकडनं काही चूक झाली असेल, तुमच्या नावात काही चूक झाली असेल, मोबाईल नंबरमध्ये काही चूक झाली, काहीही असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे. तुम्ही तिथं करेक्शन करायचं आहे आणि तो फॉर्म परत सबमिट करायचा आहे.
तर हे ऑप्शन तुम्हाला कधी येणार आहे? तर बघा, आदितीताई तटकरे यांनी आता मध्ये जो कार्यक्रम झाला नागपूरला तिथं सांगितलं होतं की सप्टेंबरमध्ये तुम्हाला एडिटचं ऑप्शन पण देणार आहेत आणि फॉर्म रिसबमिटचं सुद्धा ऑप्शन देणार आहेत. तर त्याच्याच आधारावर मी पण तुम्हाला सांगते की तुम्हाला या महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये एडिटचं ऑप्शन देणार आहेत. आता कधी देतील त्याची तारीख अजून आलेली नाहीये माझ्याकडे पण, पण तुम्हाला एडिटचं ऑप्शन येणार आहे, काळजी करू नका. तुम्ही दुसरा फॉर्म भरायचा नाही कारण तिथं स्वीकारला जात नाही तुमचा फॉर्म, बरोबर. ज्या महिलांचा फॉर्म कायमस्वरूपी रिजेक्ट झालाय त्यांना सुद्धा जर त्या पात्र असतील योजनेच्या तर त्यांना सुद्धा फॉर्म रिसबमिटचा ऑप्शन येणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हालाही सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म रिसबमिटचं म्हणजे तुम्ही नवीन फॉर्म भरू शकता असं तुम्हाला ऑप्शन येणार आहे. जो तुम्हाला मेसेज येईल तेव्हा तुम्हाला समजून जाईल सगळं. त्यामुळे हे तुमच्या दोन प्रश्नांची उत्तरं झाली वेगळे वेगळे, बरोबर. आणि दुसरंच त्याच्याबरोबर अशा महिलांच्या अशा पण कमेंट आहेत की ताई आमचा फॉर्म अजून पेंडिंग आहे. तर मी आधीही सांगितलंय तुमचा फॉर्म पेंडिंग का आहे, कारण तो अजून पुढे रिव्ह्यूसाठी गेलाच नाही. जेव्हा तुमचा फॉर्म रिव्ह्यूला जातो तेव्हा तुमचा फॉर्म तो रिव्ह्यू होतो, चेक होतो आणि मग अप्रूव्हल होतो. तर अजून तुमचा फॉर्म पेंडिंग का दाखवतोय? तुम्ही कुठलं डॉक्युमेंट दिलं नाहीये का? डॉक्युमेंट चुकलं आहे का? डॉक्युमेंट वेगळ्या ठिकाणी म्हणजे समजा तुम्हाला हमीपत्र सांगितलं असेल आणि तुम्ही वेगळंच जर डॉक्युमेंट दिलं असेल त्याच्यामुळे पेंडिंग आहे का? एकदा फॉर्मच्या स्टेटसला जा, स्टेटसला जाऊन तिथे चेक करा की तुमच्या फॉर्मचं स्टेटस काय आहे. अजून चेक नसेल झाला तर तुमचा फॉर्म फॉर्म चेक होईल आणि तुम्हाला जे काही आहे ते तसे अपडेट येईल, तुम्हाला मेसेज पण येऊन जाईल, काही काळजी करू नका. दुसरा प्रश्न, ताई आमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय, जुलैमध्ये आम्ही भरला, आत्ता अप्रूव्हल झालाय किंवा जुलैपासून अप्रूव्हल आहे, तर त्या महिलांसाठी मी अजून एक महत्वाची बातमी मुद्दा सांगणार आहे. तुमच्या अकाउंटचं स्टेटस पहा, तुमच्या अकाउंटला तुमच्या फॉर्मच्या ह्याच्यामध्येच तुमच्या अकाउंटचं स्टेटस काय दाखवतंय पहा. तुम्ही केवायसीचा फॉर्म भरला आहे का? तुम्ही डीबीटीचा फॉर्म भरला आहे का? मी परत सांगते, डीबीटीचा फॉर्म वेगळा, केवायसीचा फॉर्म वेगळा, हे दोन्ही वेगळे वेगळे आहे. त्यामुळे तुम्हाला तो फॉर्म तिथे जाऊन भरायचा आहे बँकेत. बँकेत जा, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे, अजून जी तारीख डिक्लेअर केलेली आहे तुम्हाला पैसे येण्याची ती तारीख डिक्लेअर झालेली आहे, तर तुम्ही त्या तारखेच्या अगोदर तुमच्या फॉर्मचं जे काही तुमच्या अकाउंटचं जे काही स्टेटस असेल ते चेक करा, त्याप्रमाणे बँकेत जा, प्रोसेस करा. मी काल पण सांगितलंय, बंद अकाउंट असेल तर ते चालू करून घ्या, मायनस असेल तर ते सुद्धा चालू करून घ्या, बरोबर करून घ्या, कारण त्याच अकाउंटला तुमचे पैसे येणार आहेत जर ते तुमच्या फॉर्मच्या स्टेटसला अकाउंट दाखवत असेल. मी वारंवार तुम्हाला हे सांगतेय, परत परत तुम्हाला पैसे त्या अकाउंटला येणार आहेत, ते सगळं बरोबर करून घ्या. ह्याच्यावरती कालच सविस्तर व्हिडिओ बनवलाय, तो पण व्हिडिओ पहा, त्याच्यावर काही कमेंट असतील तर विचारा. आता तर तुमच्या कालच्या प्रश्नांवरती सगळ्यांच्या उत्तरं देते मी आता. हे झालं. त्याच्यानंतर तुम्हाला आता नवीन फॉर्म कुठं भरता येणार आहे काल पण सांगितले, परत आज मला महिलांचे प्रश्न असे आले की आता फॉर्म भरता येणार नाही का? बघा, तुम्ही नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरू शकत नाही ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत, तुम्ही वेबसाईटवर फॉर्म भरू शकत नाही ज्या महिला नवीन फॉर्म भरणार आहेत, तर तुम्ही फॉर्म कुठं भरू शकता? तर तुम्ही आता डायरेक्ट तुम्हाला अंगणवाडी सेविका ज्या आहेत तुमच्या विभागातल्या त्यांच्याकडे जायचं आहे आणि तुम्ही फॉर्म भरायचा आहे. आता त्या जे फॉर्म भरणार आहेत ना अंगणवाडी सेविका, त्यांचेच फॉर्म स्वीकारले जाणार आहेत आणि त्यांच्याचकडनं आता फॉर्म अप्रूव्ह होणार आहेत. तुम्ही दुसरीकडे कुठेही फॉर्म भरू शकत नाही.
तर तुम्ही अजिबात कुठेही धावपळ करू नका. तुम्ही फॉर्म भरला आहे, पेंडिंग दाखवत आहे, रिजेक्ट झाला आहे, अप्रूव्हल झाला आहे, पैसे आले नाहीत, कुठं तुम्ही तहसीलदारकडे जा किंवा तुम्ही सेतू केंद्रात जा, कुठं पण जा, काही उपयोग नाही. तुम्ही कुठंच धावपळ करू नका. तुमच्या अकाउंटचं स्टेटस पहा, तुमच्या अकाउंटला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होणार आहे. तुम्ही कुठंही जायचं नाही, कुणाला विचारायचं नाही, कुणाची मदतही तुम्हाला काही उपयोगाची नाही, कारण हे डायरेक्ट बेनिफिट तुम्ही जर योजनेच्या पात्र आहात तर सरकार तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करणार आहे. मध्यस्थी कुणी सुद्धा नाही, मी सुद्धा नाही, मलाही एक रुपया मिळणार नाही. मी अगोदर पण सांगितलंय हे, परत तुम्हाला सांगते मी हे, तुम्ही कुठंच धावपळ करू नका, शांत बसा. तुमचे जे काही कमेंट असतील ते आपल्या व्हिडिओवर विचारा, तुम्हाला मी त्याच्यावर त्याचे उत्तर देत जाईल, काही प्रॉब्लेम नाही. इतर ठिकाणी कुठेही धावपळ करू नका. ज्या नवीन महिला फॉर्म भरणार आहे त्यांनी डायरेक्ट तुमच्या आता अंगणवाडी सेविकांकडेच तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. हे सर्वात महत्त्वाचे अपडेट आहे ज्या नवीन फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी. बाकीचे तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरले तर तुम्हाला तिथं जे काही ऑप्शन असतील ते तुम्हाला तिथंच मिळणार आहे, त्यांच्यासाठी चालू आहे ते. फक्त नवीन फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट बंद झाली, नारी शक्ती ॲपही बंद झाला, बरं, ही माहिती आहे. आणि नवीन जी तारीख, आता जी तारीख डिक्लेअर झालेली आहे, ज्या महिलांना अगोदर ज्या महिलांना तीन हजार रुपये आलेले आहेत त्यांना दीड हजार रुपये येणार आहेत सप्टेंबर महिन्याचे. आणि ज्या महिलांना एकही रुपया आलेला नाहीये, फॉर्म अप्रूव्हल असून सुद्धा, त्या योजनेच्या पात्र असून सुद्धा, त्यांना साडेचार हजार रुपये म्हणजेच चार हजार पाचशे तुम्हाला या महिन्यात सप्टेंबर महिन्यात किती तारखेला, चौदा तारखेला येणार आहे. तर ही तारीख लक्षात ठेवा, लक्ष ठेवा. तुम्हाला मेसेज काय येतोय, तुम्हाला मेसेज आला का, बँकेकडे लक्ष ठेवा, बँकेच्या मेसेजकडे लक्ष ठेवा, अकाउंटकडे लक्ष ठेवा. आणि तुम्हाला ह्या महिन्यात चौदा तारखेच्या चौदा तारखेला जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमामध्येच पैसे ट्रान्सफर होणार आहेत. बऱ्याच महिलांना अगोदर पण होतीच, बऱ्याच महिलांना चौदाच्या नंतर सुद्धा होतील, सतरा तारखेपर्यंत होतील, काही काळजी करू नका. पण चौदा तारखेला सुद्धा मोठी अमाऊंट, काही अमाऊंट आहे ते तुमच्या अकाउंटला येणार आहे, त्यामुळे अजिबात काळजी करू नका, विनाकारण गैरसमज करून घेऊ नका. हे माझे सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे, विनाकारण गैरसमज करून घेऊ नका. तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मी आधी पण सांगितलंय, मी परत तुम्हाला वारंवार एक गोष्ट सांगतेय, जर तुम्ही योजनेच्या पात्र आहात, बरोबर, तुम्ही सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित भरलेले आहेत, कुठल्याही चुका केलेल्या नाही, तुमचं अकाउंटचं स्टेटस व्यवस्थित आहे, अकाउंट तुमचं केवायसी आहे, आधार सीडिंग जे काही सांगितलं त्याप्रमाणे जर तुम्ही सर्व प्रोसेस केली असेल आणि तुम्ही योजनेच्या पात्र असाल तर नक्की तुमच्या अकाउंटला पैसे तुम्हाला पैसे मिळतील. अजिबात काळजी करू नका, अजिबात काळजी करू नका. आपण काल याच विषयावर तुमच्या व्हिडिओ बनवलेले आहेत, बनवलेला आहे, अपलोड पण केला, तो व्हिडिओ पण पाहून घ्या. तर नक्कीच बँकेत जा, तुमचं काम होणार आहे बँकेतनं. ही सर्व तुमच्या प्रश्नांवरती उत्तर आपण दिलेले आहेत. तर नक्कीच तुम्हाला आपला व्हिडिओ आवडत असतील, तुमच्या प्रश्नांचे उत्तर सुद्धा तुम्हाला मिळत असतील अशीच आशा करते आणि थांबते. परत भेटूया याच योजनेवरती तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. नमस्कार.